नमस्कार मी पंजाब दक्क आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज देणार आहे काय झालं राज्यामध्ये आपण मी म्हटलं होतं चौदा तारखेला म्हणजे उद्या चौदा नोव्हेंबरला राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यामध्ये चौदा नोव्हेंबरला कोणत्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज शेतकऱ्यासाठी सांगत आहे मी आहे आज समृद्धी हायवेवर आहे मी जात आहे येवल्याकडे जात आहे आणि ह्या रोडवरून या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देत आहे आणि आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार तर खास करून हे एक द्राक्ष भाग आहे शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की नेमक्या राज्यामध्ये आता हा उद्या चौदा तारखेला पाऊस कुठं पडणार आहे चौदा पंधरा सोळा सतरा दरम्यान राज्यामध्ये फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो अक्कोलकोट त्याच्यानंतर सोलापूर जत तासगाव सांगली इस्लामपूर श्रीगोंदा पुणे कोल्हापूर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग म्हणजे ह्या कोकणपट्टी असा पाऊस पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रात फक्त त्या तितक्या भागातच पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे तुम्ही बघा आज दुपारनंतर दोन अडीचच्या नंतर कम्प्लेट आज आभाळ यायला सुरुवात होईल म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मात्र की सोळा आपलं चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान म्हणजे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगू इच्छितो चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान सांगू इच्छितो फक्त परत एकदा सांगतो की सोलापूर सोलापूर अक्कोलकोट त्याच्यानंतर जत कर्नाटकमध्ये एक जास्त पडणार आहे त्याच्यानंतर सांगली सातारा इस्लामपूर कराड कराड त्याच्यानंतर श्रीगोंदा पुणे कोल्हापूर तसंच रत्ना कोकणपट्टी ह्या पट्ट्यामध्ये तितक्याच पाऊस पडणार आहे मात्र उर्वरित राज्यात मात्र फक्त ढगाळ वातावरण येणार आहे आज दुपारच्या नंतरच आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा उद्याच्याला राज्यामध्ये जास्त येणार आणि परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सतरा तारखेच्या नंतर सतरा सतरा तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये परत थंडी सुरुवात होणार आहे आणि वीस तारखेला राज्यातलं मतदान आहे आणि तुम्हाला सांगतो की वीस तारखेला पाऊस नाही काय नाही थंडी राहणार आहे म्हणून हे देखील सगळ्यांना लक्ष द्यायचं कारण की वीस तारखेला मतदान असल्यामुळं त्या टायमाला बरेच मला याचे फोन आले होते की त्या टायमाला वातावरण कसं राहील तर वीस तारखेला पाऊस नाही उलट थंडी वाढत जास्त जास्त राज्यात राजा थंडी तीव्र राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सकाळी सात वाजता मतदान करायला जातो तर थंडी वाढत जाईल म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र फक्त या म्हणून खास करून त्यांच्यासाठी अंदाज दिला आहे की त्यांच्यामध्ये तिकडल्या भागामध्ये म्हणजे जळद भागामध्ये सोलापूर भागामध्ये त्याच्यानंतर वाळवा वाळवा तासगाव सांगली कराड श्रीगोंदा कोल्हापूर या पट्ट्यामध्ये असा पुणे आणि कोकणामध्ये ह्या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून त्या शेतकऱ्याने आपण आपलं द्राक्षाची काळजी घ्या कारण की पाऊस पडल्याच्यानंतर म्हणजे आज औषध मांडायच्या नंतर तुम्ही तुमचं काम करू शकता म्हणून त्यांच्यासाठी खास करून दिला आहे अचानक वातावरण दिलं तर बदल झाला तुम्हाला मेहनत दिलं जाईल पण राज्यात मात्र उरईत राज्यात मात्र सांगायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण मा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा आणि खानदेश या पट्ट्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण आहे या तीन विभागामध्ये पाऊस काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही हे अंदाज लक्षात येतात अचानक वातावरण झालं परवाच्या अंदाज दिला जाईल धन्यवाद